सोलापूर महानगरपालिका निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून सकाळी लवकर काही पक्षांनी व अपक्षांनी आपले उमेदवार अर्ज दाखल केले मात्र दुसरीकडे भाजप व शिंदेसेना यांच्यामध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता अर्धा तास अगोदर भाजपा बी फॉर्म देणार असल्याचे जाहीर केल्यानंतर शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी हे नॉर्थकोट प्रशालेत आल्यानंतर भाजपचे बी फॉर्म घेण्यास सुरुवात झाली मात्र शेवटचे दहा मिनिट राहिल्याची घोषणा झाल्यानंतर मोठी धावपळ दिसून आली यातच अनेक पक्षांच्या वतीने तीन वाजल्यानंतर देखील भाजपचे बी फॉर्म स्वीकारले जात असल्याचे आरोप झाले नंतर हा आरोप निदर्शने आणि स्वरूप घेतले आयुक्त एम राजकुमार हे येऊन आंदोलन बंद करण्यासाठी मनदळणी करून समजवण्याचे प्रयत्न केले मात्र आंदोलन शिंदेसेने व काँग्रेस कार्यकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम राहिले यामुळे आंदोलन शमवण्यात प्रशासनाला कमाल अपयश आल्याचे चित्र दिसून आले गोंधळ मात्र प्रचंड मोठा होता यामध्ये विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्ष शिंदेसेना राष्ट्रवादीही देखील सामील होते I'm सुद्धा शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी तीन वाजेपर्यंत जे काय त्यांचे बी फॉर्म आरोकड आणून द्यायचे होते निवडणूक आयोग अधिकारी वारंवार अनाउन्समेंट करत होते दोन वाजून पंचावन्न मिनिट झाले दोन वाजून छप्पन मिनिट झाले असं अठ्ठावन्न एकोणसाठ आणि त्यांनी सांगितलं तीन वाजून गेलेले आहेत तीन वाजल्यानंतर आतून दरवाजा बंद झाला आतून दरवाजा बंद झाल्यानंतर त्यानंतर दोन मिनिटांना हे सगळी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा अपमान आहे एकीकर देशात सांगायचा की आम्ही बाबासाहेबांच्या विचाराने काम करतो आणि आता अशा पद्धतीची सत्तेचा गैरवापर करून प्रशासनाला का दौर। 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 काम करायचं या देशात कुठून लोकशाही राहिले आहे का नाही अशा पद्धतीचा प्रश्न आज आम लोक जाहीर विचारतात उमेदवार सगळ्या जीवाची बाजी लोक काम करतात नगर व्हायचा आहे सोलापूरचा विकास करायचा आहे यासाठी जीव रात्र पाच पाच वर्ष काम करतात निवडणूक आयोग इकडं आम्हाला टीव्ही वर सांगताय ही आमची नेमावली अशा पद्धतीनं आम्ही टाईम ना टाइम आम्ही त्याचा सगळा हे करू एवढ्या पद्धतीनं रेकॉर्डिंग चालू आहे पोलिसांच्या पद्धतीनं रेकॉर्डिंग आहे प्रशासनाकडनं रेकॉर्डिंग आहे या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा सगळ्या गोष्टी बसवण्याचं काम त्या लोकांनी करायचं ठरवलंय काय या सगळ्या का गोष्टीचा फुटेज तुम्हाला माहित आहे लाईव्ह चालू आहे कशा पद्धतीनं पडत आलंय पत्रकारांचा लाईव्ह चालू होता कॅमेऱ्यात लाईव्ह चालू होता पण हे सगळं चालू असताना सत्तेचा गैरवापर होत आहे दबाव करतायत सगळ्याला फोन लावण्याचं चा काम चालू आहे अहो आरोना काम करू द्या ना आतमध्ये त्यांचं काम महत्वाचं आहे त्यांचं पारदर्शक पद्धतीनं त्या मॅडमनी सांगितलं होतं तीन नंतर मी कुणाचाच फॉर्म केला सगळ्यांना सांगितलं होतं सगळ्या पक्षाच्या लोकांना महापालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं होत अनाऊन्समेंट झाली ती सगळं झाल्यानंतर सुद्धा

म्हणजे भारतीय जनता पार्टी सत्ता तुम्ही घेता का आम्ही कदा बी करणार नाही आम्हाला गोळा घाला आम्हाला इथं मारून टाका काय पाहिजे ते करा आम्हाला कशाही पद्धतीचा आमच्यावर अन्याय करा बरं रक्त जरी पडला तरी आम्ही हटणार नाही आमच्या मु तुम्हाला जावं लागेल आरोने सांगितलं होतं की मी दरवाजा उघडणार नाही आणि आरोला ना बळजबरी करून दरवाजा उघडण्याचं नाव ना करत कोण करत असेल तर आम्हाला इथं जीवाची पाठी लावं लागेल सांगितलंय आरोनी बाहेर याव जी वस्तुस्थिती घडली आहे जी इन कॅमेऱ्यात घडली आहे जी सगळ्यांच्या डोळ्यात निकलत घडली आहे ती वस्तुस्थिती सांगावी मला विश्वास आहे आज पण आपलं प्रशासन पोलीस कायद्या सगळं चालतात पोलीस संविधान कशा पद्धतीनं संविधानाचा मान होईल अशा पद्धतीनं पोलीस काम करतात प्रशासन काम करतात पण काय मंडळी या सगळ्या गोष्टी धाव्यावर बसवण्याचं काम करायला लावत असतील तर आमचा जीव गेला तर मागतात पण आम्ही सगळ्या पक्षाचे आहे तिथं फक्त काय शिवसेनेचं मी आहे असं नाही आपले उपाट्या गटाचे आमचे दासरी साहेब आहेत भाऊ नरोटे आहेत आमच्या सगळे राष्ट्रवादीचे सर्व पक्ष अपक्ष उमेदवार हो आहेत ज्या उमेदवारांना कुणी नामनिर्देशन पत्र दिले नाही त्यांना बी बॉम्ब दिला नाही अशा लोकांचं काय कायदा सगळ्या आहे पत्रकार बंधूंना माझी कळकळीची मिळून तुम्ही आज या कशा पद्धतीचा तुमच्या कॅमेऱ्या समोर आपल्या सत्तेचा गैरवापर व्हायला लागला तुम्ही बघायला लागला माझी विनंती आहे आपल्या मध्ये जर कायद्याबद्दल ह्याच्याबद्दल काय सुविधा असली तर ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रभर देशभर कशा गैरवापर चालला हे दाखवलं पाहिजे मी हा जोडून बापू किती जे हे निवडणूक अधिकारी ह्यांच्याकडे जेवढे उमेदवारांचे नामनिर्देश त्यातला एकही उमेदवाराचा बी फॉर्म पोहोचलेला नाही किती उमेदवार आहेत आज जेवढे आज जेवढे उमेदवारांचे वीस बी फॉर्म पोचलेले नाहीये वेळेच्या आत त्यांनी बी फॉर्म दिलेले नाही ही जी सत्ताधाऱ्यांची जी लोकांना मनमानी कारभार करून सत्ताधारी या अधिकाऱ्यांच्या वर जर अशी जुलूम सैन करत असते तुम्ही पण नाहीत नाय हरव हातून दरवाजा उघडणार नाही दरवाजा बाहेरून नाही बंद दरवाजा आतून आदून बंद आहे आतला दरवाजा बाहेरची माणसं कसा उडू शकता येत आहेत दरवाजा वाजवतायत माझी पोलीस बांधवायला विनंती आहे साहेब आपण असा अन्याय करू नका तुम्ही आजवर कायद्याने चालणारी मंडळी आहे तुम्ही कुठलेही पी आय साहेबांनी बघितला आमच्या भगिनी पोलीस येत आहेत त्यांना बळजबरी करतायत दाबा बाहेर नाही हे करा माझी विनंती आहे साहेब बाहेरून एक तोपर्यंत आवाज देत नाही उठू नका आतून कडी आहे त्यांना कुणी प्रेशर करू नका रात्रीच्या दोन वाजू दे सकाळ उद्या उद्या पर्यंत बसू सकाळपासून जेवलो नाही इथं स्वप्नाशिवाय राहणार नाही माझ्या मूर्त्यावरनं जावं लागेल तोपर्यंत एकाला सुद्धा आज जाऊ दे आपण